नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर पुणे गुलटेकडीमध्ये मित्रांनो आज आवक आलेली आहे तेरा हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कांदा आहे लोकल. तर लाल कांद्याला कमीत कमी दर पुणे गुलटेकडीत बाराशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना अठराशे पन्नास. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये पंचवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.